आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी भाजपचे दत्ता गायकवाड यांची बिनविरोध निवड. आज कल्याण एपीएमसीच्या सभापतीपदाच्या निवडणुका बिनविरोध पार पडल्या. या निवडणुकीसाठी 17 सदस्य उपस्थित होते. दत्ता गायकवाड यांचा एकमेव अर्ज आल्यानं कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी दत्ता गायकवाड यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. दत्ता गायकवाड हे भाजपचे माजी आमदार गणपत गायकवाड यांचे कट्टर समर्थक आहेत. यावेळी दत्ता गायकवाड यांनी शेतकरी व्यापाऱ्यांसाठी शासनाच्या माध्यमातून विविध योजना राबवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगितलंय.
आज कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदाची निवडणूक होती आणि या कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी महायुतीचे श्री दत्ता गायकवाड हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचबरोबर आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आमचे दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, त्याचबरोबर खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, किसन कथोरे साहेब आणि प्रमोद हिंदुराव साहेब या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक बिनविरोध पार पाडली आणि या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इतिहासात पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाच्या दत्ता गायकवाड यांच्या रूपाने भारतीय जनता पक्षाचे सभापती म्हणून ते बिनविरोध निवडून आले. सर्व संचालक मंडळांनी केलेली मदत आणि या सगळ्यांचं मार्गदर्शन यामुळे ही शक्य झालेलं आहे. दत्ता गायकवाड यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.